आम्ही तेने सुखी, आम्ही तेने सुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी. तुमचे एरवित धन ते मज मृत्तिके समान. कंठी मिरवा तुळसी व्रत करा एकादशी. तुमचे एरवित धन ते मज मृत्तिके समान. म्हणवा हरीचे दास, तुका म्हणे मज हे आस, तुमचे एरवित धन ते मज मृत्तिके समान. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां संजीवयत्यखिल शक्तिधरः स्वधाम्ना. अन्यांश्च हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. महायोगपीठे, थोडा विको कमी करा. महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम्. पांडुरंगा कुरु प्रथम नमन दुसरे चरणा संताचिया. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरुदास तुका. अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदांभोज तेजस्प्रदेशं विधींद्रादिदेवैः सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपानदेवा. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, आद्यत्रय जननी देवाची ये. संपाद्य ज्ञानंच विधाय भक्तिं विलोकितो येन समाधिराजः. वैराग्यवन्तं सुविचारयुक्तं नमामि जोगं शिरसा गुरुं तम्. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. काय माझी वाणी मानेल संतासी, रंगवू चित्तासी आपुलिया, रंगवू चित्तासी.
काय माझी वाणी मानेल संतासी, रंगवू चित्तासी आपुलिया, रंगवू चित्तासी आपुलिया.
काय माझी वाणी मानेल
संतासी,
काय माझी वाणी मानेल,
काय माझी वाणी मानेल संतासी,
काय माझी
मानेल संतासे रंग उठे कासे आपुलिया, रंग उठे कासे काय माझी वाणी मानेल संतासे रंग उठे कासे आपुलिया, रंग उठे कासे आपुलिया.
आम्ही तेने सुखी, आम्ही तेने सुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी, तुमचे रवित धन ते मज मृत्तिके समान. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त वेळी चिंतन रूपी सेवेसाठी जो निवडलेला अभंग आहे हा जगद्गुरु जगन्मान्य देहूचे सुप्रसिद्ध साधू वैराग्याची परममूर्ती असणारे ज्ञानेश्वरी तुकोबाराय यांचा हा चार चरणाचा अभंग असून या अभंगामध्ये माझे जगद्गुरु तुकोबाराय आपल्या निरपेक्ष जीवनाचं दर्शन एका सुंदर प्रसंगातून तुम्हाला आणि मला घडवतात. विठाला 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 विठाला.
विठाला
अभंगावर काही चिंतन करण्यापूर्वी, अभंगाचा प्रतिपाद्य विषय तुम्हाला सर्व मायबापासमोर ठेवण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा तो असा भव्य दिव्य स्वरूपाचा हा त्रिदिनी चालू असलेला आपला अखंड हरिनाम सप्ताह काय कारणान आहे, काय निमित्तान आहे, आपल्या सर्व मंडळीला ज्ञात जरी असलं तरी सांगण्यासाठी तुम्हाला खूप दुरून बोलवलंय. एका थोर साधूची, एका थोर मातेची मूर्ती प्राण प्रतिष्ठा तथा कलशारोहणानिमित्त हा भव्य दिव्य स्वरूपाचा कार्यक्रम आहे. मला वाटतं आपण सर्व प्रेमानं त्यांना पुंजा माई म्हणतो. काय म्हणतो? पुंजा माई. एका थोर संतांच्या मूर्ती प्राण प्रतिष्ठा तथा कलशारोहणानिमित्त हा भव्य दिव्य स्वरूपाचा कार्यक्रम आणि त्यानिमित्त तुम्हा सर्व मायबापाच्या दर्शनाचा योग माझ्या जीवनामध्ये प्राप्त झाला. बसणारी मंडळी, अगदी थोड्या वेळामध्ये ज्ञानोबाराय तुकोबाराय जशी सद्बुद्धी देतील तसे या अभंगाचा विचार करू. मानवी देहाला जन्माला आल्यानंतर प्रामुख्याने माणसाच्या जीवनामध्ये दोन उत्सव घडले पाहिजे. थोडं लक्ष द्या कीर्तनाकडे. मानवी देहाला जन्माला आल्यानंतर प्रामुख्याने दोन उत्सव माणसाच्या जीवनामध्ये घडले पाहिजेत. पहिला उत्सव घडला पाहिजे देवाचा आणि दुसरा उत्सव घडला पाहिजे साधूचा. देवाचा उत्सव का म्हणून करायचा? महाराजांचं प्रमाण नाकाच्या अभंगामध्ये, जेणे हा जीव दिला दान तयाचे करीन चिंतन, जगजीवन नारायण गायन गुण तयाचे. ज्या विश्व मालकाने तुम्हाला या विश्वामध्ये जन्माला घातलंय, ज्या भगवंताने तुम्हाला या सृष्टीमध्ये जन्माला घातलंय, त्या भगवंताच्या उपकारातून ऋणी होण्यासाठी आपण गोकुळाष्टमी साजरी करतोय. एक, आपण रामनवमी साजरी करतोय. दोन, आपण दत्त जयंती साजरी करतोय. तीन, आपण हनुमान जयंती साजरी करतोय. चार, आणि आपण महाशिवरात्र साजरी करतोय. हे जेवढे काही उत्सव आपण साजरे करतोय याचं कारण एवढंच आहे की त्या भगवंताने तुम्हाला आणि मला काय घेतलेलं आहे, जन्माला घातलेलं आहे. पण मला बसणाऱ्या मंडळीला एक विचारायचंय, देवाचा उत्सव तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये नाही घडला, लक्ष देऊन ऐका बरं, देवाचा उत्सव तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये नाही घडला तर देव तुमच्यावरही नाराज होत नाही, माझ्यावर नाराज होत नाहीये. पण देवाचा उत्सव जर तुमच्याही जीवनामध्ये नाही घडला आणि साधूचा उत्सव तुमच्याही जीवनामध्ये नाही घडला आणि साधूचा उत्सव माझ्याही जीवनामध्ये नाही घडला तर देव नाराज झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून बसणारी मंडळी, एखाद्या वेळेस देवाचा उत्सव बाजूला ठेवा, पण साधूचा उत्सव करा. तुम्ही भाग्यवान आहात. ज्या मातेचा उत्सव आहे ती माताही संत आहे आणि ज्यांच्या त्या शिष्य आहे ते सुद्धा किसनगिरी बाबा काय आहे? संत आहे. दोन संतांचा, बरोबर आहे का नाही, गुरु बहीण म्हणून त्यांना स्वीकार किसनगिरी बाबांनी केलेला होता. असे असणारे दोन्ही संत आहे. किसनगिरी बाबाच्या सहवासामध्ये त्यांच्या तालमीमध्ये तयार झालेली ही आपली मुक्ताई, बरोबर आहे का? आणि त्या आई साहेबाच्या मूर्ती प्राण प्रतिष्ठेनिमित्त कलशारोहणानिमित्त हा भव्य दिव्य स्वरूपाचा कार्यक्रम आहे. संतांचे उत्सव केले की देव असा गदगद होतो. एका हिंदी कवीने खूप सुंदर वर्णन केले, तो सांगतो पहा. मैं संतन को दास, संत मेरे मुकुट मणी, मैं संतन को दास, संत मेरे मुकुट मणी. अहो, मी संतांचा दास आहे, मी संतांचा सेवक आहे. आणि संत काय आहे? माझे मुकुटमणी आहे. साधूचा उत्सव साजरा केला, भक्ताचा उत्सव साजरा केला की देवाचा गदगद होतो. महाराज माझा काय होतो? गदगद होतो. आता 2 दिवस झाले नवरात्र संपलेले, का संपले नाही अजून? संपले ना? <laughs> आमच्या तिकडचे संपले, तुमच्या तिकडे चालू आहे का नाही? त्यावेळेस 11 दिवस नवरात्र होते महाराज, बरोबर आहे का नाही? माया हो, महाराष्ट्रामध्ये एक सुवासनी जेव घालायची पद्धत आहे का तुमच्या तिकडे? आहे. त्या सुवासनी जेव घालण्याच्या पद्धतीमध्ये 2 प्रकारच्या पद्धती आहे. शाळेतल्या छोट्या छोट्या मुलीला जेव घालतात ही एक पद्धत आहे, आणि सौभाग्यवती मायमाऊल्यांना जेव घालतात दुसरी पद्धत आहे. थोडं लक्ष द्या माझ्या कीर्तनाकडे. सुवासनी जेव घालत असताना 2 पद्धती सांगितलेल्या आहे. एक सौभाग्यवती मायमाऊलीला जेव घालायचं एक, आणि शाळेतल्या छोट्या छोट्या मुलीला जेव घालायचं 2. एका शावकाराच्या बायकोने सुवासनीचं जेवण ठेवलं. हा, मोठी माणूस, श्रीमंताची बायको होती, आणि मोजून 11 महिलांना तिनं आमंत्रण दिलेलं होतं. जी जेवायला येणार आहे तिला 5 ग्रॅमची अंगठी होती, जी जेवायला येणार होती तिला येवल्याची पैठणी होती 5000ची. आता काय शावकाराची बायको, वचनम किम दरिद्रता, आपल्याला का द्यायची का घ्यायची, आपण फक्त माना हलवा. आणि शावकाराच्या बायकोने जेवण ठेवलं, सांगितलं हे मायानो, बरोबर 12 वाजता नैवेद्य, 12 वाजता जेवायला यायचं. एक माय माऊली जेवायला निघाली आणि तिनं तिच्यासोबत तिचं 7-8 वर्षाचं लेकरू घेऊन गेली. थोडं लक्ष द्या, खूप सुंदर चिंतन करायचं आहे आपल्याला. आणि ते लेकरू गेल्यानंतर आता ते लहान लेकरू, त्याला काय कळतं महाराज? लहान लेकराला kirtan कळत नाही, लहान लेकराला काही कळत नाही, काही कळत नाही. जसं गेलं ते सुवासनीला बसायला मस्त चांदीचे पाट वगैरे एकदम सुंदर नैवेद्य दाखवायचं आहे, यांना जेवू घालायचं. जसं पोरगा गेलं तसं त्या गुलाबजामच्या टोपल्यामधले 2 गुलाबजाम काढले, तोंडात घातले. राग आला त्या शावकाराच्या बायकोला. सुवासनीला जेवू घालायचंय, नैवेद्य दाखवला नाही आणि ह्या पोरानं 2 गुलाबजाम मुष्ट केले. त्या पोराच्या हाताला धरलं आणि त्या शावकाराच्या बायकोने 2 गालात मारल्या आणि त्याला घराच्या बाहेर काढून दिलं. मला आता एवढंच सांगायचं, 9 महिने 9 दिवस एखाद्या माय माऊलीने एखाद्या लेकराला गर्भात वागवावं, तर हाताच्या पोटासारखं जपावं, अमृताहीपेक्षा पवित्र दूध त्याला पाजावं. आणि ते सोन्यासारख्या लेकराला जर 2 गुलाबजामसाठी जर एखादी शावकराची बायको 2 थोबाडीत मारत असेल, खरं सांगा माया हो, तुम्हालाही लेकर आहे, तुम्ही जेवसाल का हो त्या शावकरणीच्या घरी? तुम्ही त्या चांदीच्या ताटाला अशी लात मारसाल, ए बाई हे घे ताट. <laughs>